श्री स्वामी समर्थ. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री गणेशाच्या पूजेचे एकवीस नियम प्रत्येकाला माहीत असायलाच हवेत. एक. गणेशाचे आगमन घरात होताना यजमानाच्या पायावर दरवाजामध्येच दूध पाणी घालून औक्षण करावे. दोन. श्री गणेश मूर्ती ज्या ठिकाणी ठेवणार आहे त्या स्थानी थोडे तांदूळ घालून पाट ठेवून त्यावर मूर्ती स्थापना करावी. मूर्तीचे मुख वस्त्राने आच्छादन करून ठेवावे. पंचांगानुसार गणेश चतुर्थी ही भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. यंदा ही तिथी सत्तावीस ऑगस्टला असणार आहे. यापासून पुढील दहा दिवस अनंत चतुर्दशीपर्यंत गणेश उत्सव सुरू राहील. सहा सप्टेंबरला लाडक्या बाप्पाचे मूर्तीचे विसर्जन होईल. पंचांगानुसार गणेश चतुर्थीचा शुभमुहूर्त हा दोन तास दोन तास तेहतीस मिनिटाचा असणार आहे. परंतु राहुकाळ वगळता हा दिवस अतिशय शुभ असेल. शुभ वेळ सकाळी अकरा वाजून पाच मिनिटे ते एक वाजून चाळीस मिनिटेपर्यंत. या शुभ वेळातच तुम्ही गणपतीची स्थापना विधीपूर्वक करू शकता. म्हणजेच एक वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत चल आणि सामान्य काळ राहील. गणेश मूर्तीची प्र प्रतिष्ठापना करून पूजा आणि अर्चना करा. या दिवशी चंद्रदर्शन टाळण्यासाठी वेळ सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस ते रात्री आठ सत्तावन्नपर्यंत. गणेश पूजेसाठी मध्यान्ह दुपारचा काळ सर्वात योग्य मानला जातो, कारण तो त्या काळात गणेशाच्या उपस्थितीच्या पारंपरिक श्रद्धेशी जुळतो. तीन. घरामध्ये डाव्या सोंडेचा गणपती असावा असे सांगितले जाते, कारण तो लवकर प्रसन्न होतो आणि त्याची पूजा करणे सोपे असते. तो अतिशय सौम्य असतो. मात्र उजव्या सोंडेचा गणपती हा खूप कडक असतो. उजव्या सोंडेचा गणपती हा शक्तिशाली आणि शिस्तबद्ध मानला जातो. त्याची पूजा करताना विशेष नियम पाळणे आवश्यक असते. त्यामुळे घरामध्ये मूर्ती आणताना शक्यतो डाव्या सोंडेच्या गणपतीची मूर्ती आणावी. मूर्ती पूजेच्या दिवशी ज्या जागी ठेवायची आहे, पूजेच्या दिवशी प्रातःकाळी स्नान करून सुचिरव्रत व्हावे. कपाली तिलक धारण करावे. मुंज झालेली असल्यास यज्ञोपवीत धारण करून राहावे अथवा डोक्यावर काहीतरी झाकावे. मैत्रिणींनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण की ही मो माहिती मोलाची आहे आणि ती तुमच्यापर्यंत पोहोचणे हे माझं कर्तव्य आहे. म्हणून मी सांगते, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत ऐका. चार.
घरच्या देवतांची पूजा करून घ्यावी. शक्यतो त्याशिवाय इतर पूजाविधी करू नये. पूजा घरच्या म पुरुष मंडळींनीच करावी. महिला वर्गावर हा भार टाकू नये, कारण महिलांना इतरही भरपूर कामं असतात. त्यामुळे त्यांना पूजा करण्यासाठी पाहिजे तेवढा वेळ भेटत नाही आणि मग पूजा घाईघाईमध्ये केली जाते. त्यामुळे घरातील पुरुष मंडळींनीच पूजा करावी. पाच. आता मूर्तीवर आच्छादन केलेले वस्त्र काढून ठेवावे. सहा. शक्यतो मूर्तीच्या उजव्या बाजूला समय समय निरांजन, उदबत्ती, कापूर आधीच योजना करून पूजा करताना आपले मुख पूर्वेकडे राहील अशी योजना असावी. म्हणजे देव आपल्यासमोर पूर्वेला पश्चिमेकडे म्हणजे आपले आपल्याकडे तोंड करून ठेवावेत. जमत नसल्यास या उलट केले तरी चालेल, पण शक्यतो दक्षिण उत्तर दिशा नको. दक्षिण दिशा ही राक्षसमुखी दिशा असते. सात. दिवे आदल्या दिवशी स्वच्छ घासून पुसून समईमध्ये निरंजनामध्ये वाती ठेवून तूप वगैरे भरून तयार करून ठेवाव्यात. उदबत्ती स्टँडमध्ये रोवून ठेवावे. काडेपेटी जवळ ठेवावी. समईच्या खाली एखादी ताटली ठेवावी. हल्ली काचेमध्ये दिवे मिळतात. दिवा न विझण्याच्या दृष्टीने ते उपयुक्त ठरतात. जमले तर दिवे वापरावेत. त्यामध्ये तेल तूप भरपूर वेळ राहते. गंध, हळदी कुंकू लावून ठेवावे. आठ. विड्याची पाने देठ देवाकडे करून त्यावर सुटे पैसे, त्यावर सुपारी, खारीक, खोबरे, बदाम, अक्रोड असे पंचखाद्य मांडून असे पाच विडे तयार करून ठेवावे. देवाच्या कुठल्याही बाजूला किंवा दोन्ही बाजूला मिळून असे विडे ठेवावे. नऊ. नैवेद्यासाठी दूध, साखर, गोड खोबरे, मोदक, पेढे इत्यादी देवासमोर मांडून ठेवावे. नैवेद्यात मांडताना त्याखाली पाण्याने चौकोनी मंडल करून ठेवावे. दहा. पंचामृतासाठी लागणारे कच्चे दूध, दही, तूप, मध, साखर एकत्र करून पंचामृत तयार करून ठेवावे. अकरा. गणपतीला आवडणारे मोदक, मोतीचूर लाडू, पेढे जी काही सर्व मिठाई असेल ती बॉक्समध्ये ठेवता एखाद्या स्वच्छ वाटीत काढून घ्यावे, कारण देवाला नैवेद्य हा नेहमी ताटात दाखवला जातो. बारा. कापसाची वस्त्र असल्यास एकवीस मण्याची माळ गणपतीसाठी तयार करून ठेवावे. यजमानांना शक्यतो धोतर, उपरणं असा पोशाख करावा, नसल्यास स्वच्छ धूत वस्त्र परिधान करावे. हात पुसण्यासाठी एक स्वच्छ रुमाल जवळ ठेवावा, नाहीतर आपण घातलेले कपडे हात पुसत राहतो आणि आपले कपडे खराब होऊन जातात. पंधरा. पूजेसाठी लागणारी भांडी आदल्या दिवशी स्वच्छ करून ठेवावे, यामुळे घाई उठणार नाही. गणपतीसमोर पूजेसाठी तांब्या, तामण, पळी, भांडी ठेवावी. सोळा. आपल्यासमोर आपल्या डाव्या हाताला पिण्याच्या पाण्याने भरलेला तांब्या, त्याच्या उजव्या बाजूला त्याच पाण्याने भरलेले फुलपात्रामध्ये पळी किंवा चमचा त्याच्या उजव्या बाजूला असावे.
सतरा. देवाला घालावयाचे काही दागिने असेल तर ते मोकळे करून ठेवावे. गुरुजींनी पूजा सांगून झाल्यावर दागिने जर गेल्या वर्षीचे असतील तर ते स्वच्छ करून घ्यावेत, पुसून घ्यावेत. यावर्षी घेतले असतील, नवीन असतील मग काही प्रॉब्लेम नाही. देवाला दागिने देवाला घालावेत किंवा आधी घालून ठेवले तरी हरकत नाही. अठरा. दररोज सकाळी व संध्याकाळी शक्यतो कुटुंबातील सर्वांनी एकत्र येऊन आरती करावी. घरातील वातावरण प्रसन्न राहते. त्याचप्रमाणे आपलं मनही आनंदमयी राहते. घरात अगदी भरून गेल्यासारखं वाटतं. सकाळची सुरुवात चांगली झाली की पूर्ण दिवसही चांगलाच जातो. म्हणून रोज स्वतःला सवय लावून ठेवायची की सकाळी भक्तिगीते मोबाईलवर लावून रोज ऐकावीत. अशीच भक्तिगीते आपल्या कानावर पडल्यामुळे आपण दिवसभर तीच गुणगुणत राहतो आणि एक प्रकारे ते देवाचं नामस्मरणच घडतं. एकोणीस. एका मोठ्या ताटामध्ये आणलेली सर्व प्रकारची फुले थोडी थोडी काढून घ्यावी. जमल्यास प्रत्येक प्रकारची फुले वेगळी मांडून ठेवावी. ताटात फुलांची हा फार गर्दी करू नये. लागले तर परत घेता येतात. त्रिदल दुर्वांच्या एकवीस दुर्वांच्या पाच सहा जोड्या तयार करून ठेवाव्यात. तीन पानाचा आणि छिद्र नसलेल्या पानाचे सात आठ बिल्वपत्र असावेत. शमी असल्यास जोडी सोडून मोकळे करून ठेवावे, म्हणजे घाईघाईत काटे टोचणार नाहीत. एकवीस प्रकारच्या पत्री उपलब्ध झाल्या तर त्या एका ताटात नीट नावासकट मांडून ठेवाव्यात. वीस. हळद, कुंकू, गुलाल, शेंदूर, बुक्का, केशर, अष्टगंध पावडर हे छोट्या वाटीत अथवा द्रोणमध्ये मोजकेच काढून ठेवावे. ही सगळी तयारी आपल्या उजव्या बाजूला असले असावी. फुलांचे ताटही उजव्या बाजूलाच असावे. एकवीस. पूजा सुरू झाली की कुणा नातेवाईकांना फुलपात्रात गरम पाणी आणून देण्यास सूचना करून ठेवावी. बावीस. सगळ्यात महत्त्वाची सूचना सूचना पूजा करताना अतिशय श्रद्धेने सावध चित्त होऊन पूजा करावी. पूजा व्यतिरिक्त इतर ठिकाणी लक्ष देऊ नये. पूजा करताना भ्रमणध्वनी, मोबाईलचा अडथळा असू नये. यानंतर पूजा झाल्यावर लगेच किंवा दुपारी भोजनापूर्वी देवाला महानैवेद्य दाखवून यथाशक्ती महाआरती करावी. तुमच्या घरामध्ये जो काही नैवेद्य बनवलेला असेल तो तुम्ही दाखवू शकता. संध्याकाळी आरती करण्याच्या आधी पुन्हा देवाला हळद, कुंकू, गंध, फुलं, दुर्वा व्हाव्यात, नंतर आरती करावी. अनंत चतुर्दशीचा दिवस खूप शुभ मानला जातो. या दिवशी गणेशाचे विसर्जन केले जाते. प्रत्येक वर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशी तिथीला साजरा केले जाते. या दिवशी उपवास करून भगवान विष्णूची पूजा केली जाते.
या दिवशी गणपती बाप्पाचे विसर्जन केले जातं असल्याने अनंत चतुर्दशीचे महत्त्व आणखीनच वाढते. या दिवशी मीठ खाणे वर्जित असते. जे लोक उपवास करतात त्यांनी तर मीठ हे खाऊच नये, मात्र जे उपवास करत नाहीत त्यांनीही मीठ खाऊ नये. यामुळे संपूर्ण परिवारावर नकारात्मक प्रभाव पडतो. विसर्जनापर्यंतच्या काळामध्ये सकाळ संध्याकाळ अशाच प्रकारे पूजा करावी. आदल्या दिवशी फुले काढून मूर्ती कपड्याने हळूवार स्वच्छ करावी व नंतर नवीन हार वगैरे घालावेत व पूजेसाठी वापरलेले सगळे निर्माल्य व्यवस्थित ठेवावेत. विसर्जनाच्या दिवशी पाण्यात सोडून द्यावे. मैत्रिणींनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.